सण समारंभासाठी असेल किंवा लग्न कार्यासाठी वगैरे असेल, या प्रकारच्या काठाच्या साड्या आपण सगळ्या जणी घेतोच. काही खास एखाद्या कार्यक्रमासाठी म्हणा किंवा कशासाठी, घरच्या एखाद्या मोठ्या कार्यक्रमासाठी, इतर सगळ्या साड्यांपेक्षा अशा छान जरी काठाच्या अशा मस्त काठापदराच्या साड्या आपल्या प्रत्येकीला आवडतात. त्या सिल्क साड्यांवरनं मनच भरत नाही. पण बरेचदा असं होतं की या सिल्क साड्या मेंटेन कशा करायच्या किंवा त्यांची प्रॉपर काळजी कशी घ्यायची किंवा या सिल्क साड्या स्टोअर कशा करायच्या हे आपल्या लक्षात येत नाही. आणि मग बऱ्याचदा जरी काळी पडणं साड्यांची किंवा साडी जिथं आपण घडी जास्त घातली आहे किंवा जास्त दिवस तशीच फोल्ड ठेवली असेल तर त्या घडीवरून साडी चिरणं या गोष्टी व्हायला लागतात. ते जर टाळायचं असेल, सिल्कच्या साड्या अगदी छान आहे तशा अगदी नव्या दिसण्यासारख्या किती वर्ष ठेवल्या तरी अशा जर ठेवायच्या असतील तर त्यांची काळजी कशी घ्यायची, सोबतच त्यांना स्टोअर कसं करायचं हे सगळं आज आपण बघणार आहे. Hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते फॅशन, DIY, personal care असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. सण समारंभासाठी म्हणा किंवा घरातल्या एखाद्या चांगल्या फंक्शनसाठी म्हणा किंवा आणखीन काही खास कार्यक्रमांसाठी म्हणा, आपल्याला छान अशा सिल्कच्या अशा सॉफ्ट सुंदर छान अशा सुंदर काठ असणाऱ्या साड्या घ्याव्याशाच वाटतात. पण बरेचदा असं होतं, या साड्या जर नीट मेंटेन नाही केल्या तर त्यांचा जरी खराब होणं किंवा बरेचदा जिथे फोल्ड्स असतात तिथे ती जरी फाटणं, चिरणं किंवा साड्यांना एक कुबट असा वास येणं हे प्रकार व्हायला लागतात. सो या साड्या कशा व्यवस्थित ठेवायच्या त्याच्या अगदी काही छोट्याशा पटकन अशा tips आहेत, त्या जर फॉलो केल्या तर तुम्ही जरी काठच्या किंवा अशा सिल्कच्या साड्यांना अगदी व्यवस्थितपणे मेंटेन करू शकता, ज्याच्यामुळे त्या अनेक वर्ष अगदी छान आहे तशा राहतील. ह्या कोणत्या tips आहेत? सो टिप नंबर 1, आपण बरेचदा आपल्या ज्या जरीच्या वगैरे साड्या आहेत त्या नीट राहाव्या असं म्हणून त्यांना हँगरला अडकवून ठेवतो. आपण जे आपले नेहमीचे साधे हँगर्स वापरतो या प्रकारचे, हे असतील किंवा प्लास्टिकचे हँगर असतील, आपण त्यांना या साड्या लटकवून ठेवतो आणि कपाटात डायरेक्ट अडकवून ठेवतो. पण असं अजिबात करायचं नाहीये. बरेचदा काय होतं, हवेचा खूप जास्त संपर्क आला किंवा धूळ असेल किंवा अशा प्रकारच्या हँगरला खूप दिवस एका जागी असं अडकवून ठेवल्यामुळे असेल, साड्यांना तसेच फोल्ड पडतात किंवा बरेचदा साड्या खराब होणं, त्यांची त्या जागची जरी जास्त काळी पडणं हे प्रकार व्हायला लागतात. शक्यतो या साड्या जर तुम्ही अगदी फ्रिक्वेंटली वापरणार असाल तरच अशा हँगरला अडकवून ठेवा. जर खूप जास्त वापरणार नसाल तर शक्यतो या साड्यांना असं हँगरला किंवा अशा अगदी साध्या किंवा अशा प्लास्टिकच्या हँगरला अडकवायचं नाही.
अशा साड्यांसाठी किंवा अशा साड्या व्यवस्थित ठेवण्यासाठी छान असे थोडेसे कुशन असलेले हँगर मिळतात खास साड्यांसाठीचे, ते हँगर तुम्ही वापरू शकता, ज्याच्यामुळे या साड्या व्यवस्थित पण राहतील आणि त्यांना जे काही फोल्ड होणार आहे तिथे फोल्डचा जो मार्क पडणार आहे वगैरे या गोष्टी होणार नाही. मग जर साड्या हँगरला अडकवून ठेवायच्या नाही तर या स्टोअर कशा करायच्या किंवा यांना कसं व्यवस्थित ठेवायचं, तर शक्यतो या ज्या जरीकाठच्या अशा सुंदर साड्या असतात, आपण एकतर इतके पैसे खर्चून घेतलेले असतात आणि आपल्या कित्येक आठवणी पण त्या साड्यांसोबत जोडलेल्या असतात, त्या जर अगदी व्यवस्थित ठेवायच्या असतील तर त्यांना कॉटनच्या ज्या बॅग मिळतात तशा कॉटन बॅग्स किंवा आपलं जे मलमलचं कापड मिळतं तशा मलमलच्या कापडमध्ये फोल्ड करून ठेवायच्या. आपण बरेचदा असे प्लास्टिकचे कंटेनर वापरतो, अशा प्लास्टिकच्या बॅग वापरतो साडी फोल्ड करण्यासाठी आणि सिंगल साडीसाठी किंवा असे थोडेसे मोठे बॅग्स घेऊन एकाच ह्याच्यामध्ये 3-4 साड्या वगैरे ठेवतो. पण शक्यतो तसे करायचे नाहीये. ज्या खूप भारीच्या किंवा अगदी प्युअर सिल्कच्या वगैरे अशा साड्या आहेत त्या शक्यतो चांगल्या अशा अगदी मऊसूत जुन्या कॉटनच्या साड्या असतील त्याची तुम्ही फोल्ड शिवू शकता किंवा अगदी विकत पण तुम्हाला तशा खास साडीसाठीच्या कॉटनच्या किंवा मलमलच्या बॅग मिळतात त्या पण तुम्ही यूज करू शकता. जर तुम्हाला या साड्या अशा प्लास्टिक कंटेनरमध्ये ठेवायच्याच आहेत तर तुम्ही असे मोठे कंटेनर वापरू शकता. या प्रकारचे मोठे कंटेनर पण तुम्ही घेऊ शकता, पण याच्यामध्ये पण एकाच याच्यावर अगदी 7-8 साड्या ठेवायच्या नाहीयेत. अशा मोठ्या कंटेनर मध्ये पण जास्तीत जास्त 4 साड्या तुम्ही ठेवू शकता किंवा 4 साड्या अगदी व्यवस्थित याच्यामध्ये राहतात. आपण ठेवायला एकावर कितीही घालू शकतो, पण त्याच्यामुळे साड्यांना जे काही हवा लागणं आहे ते अगदीच बंद होतं आणि त्याच्यामुळे साड्यांना खूप वास येणं किंवा साड्यांच्या घड्या तशाच राहणं किंवा साड्यांची जरी वगैरे खराब होणं या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो असे प्लास्टिक कंटेनर, प्लास्टिक बॅग टाळायच्या. या साड्यांना कंपल्सरी छान अशा कॉटनच्या सुती कपड्यांमध्ये किंवा मलमलच्या कपड्यांमध्ये पॅक करून ठेवायचं. त्यानंतरची टिप म्हणजे आपण बरेचदा ज्या साड्या आपण जास्त करून घालत नाही, आता लग्नातले शालू असतील किंवा काही विधीच्या साड्या असतील किंवा काही अगदी भारीच्या साड्या ज्या फार जास्त यूज होत नाही, त्या एकदा घडे करून किंवा एकदा ड्राय क्लीन वगैरे करून ठेवल्या की त्या बऱ्याच काळापर्यंत तशाच ठेवतो, कारण त्या जास्त वापरल्या जात नाहीत, त्यामुळे हातात येत नाहीत, त्यांच्या घड्या उलगडल्या जात नाहीत. हे करणं टाळायचंय. साडी जर व्यवस्थित ठेवायची असेल, अशी सिल्कची असेल किंवा जरीच्या वगैरे साड्या असतील तर त्यांना कंपल्सरी महिन्यातून 1-1.5 महिन्यातून का होईना एकदा बाहेर काढायचे, त्यांची घडी बदलायची आणि मग परत त्या ठेवून द्यायच्या. बरेचदा काय होतं, आपण एकसारख्या ठेवल्यामुळे ना त्यांना अशा घड्या पडायला लागतात. जिथे आपण ठेवलं होतं या प्रकारच्या, बरेच दिवस जर साडी उलगडली नाही तर अशा घड्या पडतात आणि मग साडी नेसताना पण प्रॉब्लेम होतो. आणि अगदीच साडी जर खूप नाजूक असेल, खूप साडी लवकर खराब होणारी किंवा अगदी प्युअर सिल्कची रेशीमची असेल तर अशा वेळी ह्या घड्यांमधून साडी चिरायला लागते किंवा अशी फिसकायला लागते. त्याच्यामुळे शक्यतो 1.5-2 महिन्यातनं कंपल्सरी साडी बाहेर काढायची, तिची फोल्ड चेंज करायची आणि मग परत ठेवून द्यायची. म्हणजे त्यांना थोडीशी हवा पण लागते, ती फोल्ड पण थोडीशी चेंज होते आणि साडी अगदी व्यवस्थित राहते.
त्यानंतरची टिप म्हणजे साड्या जेव्हा आपण एकावर एक वगैरे ठेवतो तेव्हा कंपल्सरी दोन साड्यांच्या मध्ये जे ऍसिड फ्री पेपर असतात, म्हणजे आपले प्लास्टिकचे कागद असतील किंवा आपले साधे रोजचे वापरायचे पेपर असतील, ते अजिबात वापरायचे नाही. अगदी साधे जे टिश्यू पेपर मिळतात, टिश्यूचा रोल मिळतो, तसे दोन साड्यांच्या मध्ये टिश्यू पेपर ठेवायचे. म्हणजे साड्यांमध्ये जे काही थोडंसं मॉइश्चर राहिलं असेल किंवा साड्यांना जे काही असा स्पेस पाहिजे किंवा हवा लागण्यासाठी थोडीशी तरी जागा पाहिजे, ती जागा मिळते, साड्या व्यवस्थित राहतात. थोडं काही मॉइश्चर झालं किंवा ढगाळ वातावरणामध्ये वगैरे बरेच दिवस, आता मुंबई वगैरे यासारख्या सिटींमध्ये खूप दिवस ऊन नसतं किंवा पाऊस एकदा चालू झाला की एकदम असं दमट ढगाळ वातावरण व्हायला लागतं आणि ते मॉइश्चर राहतं कपड्यांमध्ये पण. तसंच राहू नये म्हणून त्यांच्यामध्ये कंपल्सरी असे ऍसिड फ्री पेपर ठेवायचे, म्हणजे त्या साड्या अगदी व्यवस्थित राहतात. खराब होणं किंवा कुबट वास येणं किंवा त्यांची फोल्ड खराब होणं या गोष्टी होत नाही. त्यानंतरची टिप म्हणजे साड्यांना स्टोअर करण्यापूर्वी कंपल्सरी क्लीन करायचंय. आपण बऱ्याचदा असं होतं, एखाद्या समारंभासाठी किंवा कुठल्या याच्यासाठी साडी घातली की येतो, मग थोड्या वेळ ती हवेला ठेवतो थोडी सुकावी म्हणून आणि नंतर लगेचच ती स्टोअर करून ठेवतो आणि बऱ्याच काळ ती साडी <clears throat> तशीच राहते. तसं अजिबात करायचं नाहीये. साडी सपोज तुम्ही एकदा किंवा दोनदा घातली की तिला कंपल्सरी ड्राय क्लीन करा. साडीला पहिल्यांदा, हे पण अगदी महत्वाची गोष्ट आहे, पुढची टिप हीच होती की साडी ड्राय क्लीनची आहे का साधी, म्हणजे अगदी साधं थंड पाण्यामध्ये धुवायची आहे, हे आधी चेक करून घ्यायचं. बरेचदा दुकानदार पण हे सांगतातच. आणि शक्यतो जर अगदी ज्या चांगल्या भारीच्या सिल्कच्या वगैरे साड्या असतात त्यांना ड्राय क्लीन करायचं किंवा एकदा वगैरे घातली की चांगली अशी भरपूर पूर्ण पसरून ठेवायची हवेमध्ये, 1-2 तास तशीच ठेवायची फॅन खाली आणि मग ती फोल्ड करून ठेवायची. म्हणजे साडी खराब होत नाही किंवा साडीमध्ये जे बुरशी वगैरे वाढणार आहे किंवा जे असं काही काय म्हणणार त्याला, फंगल ग्रोथ होणार आहे ते होत नाही. त्यानंतरची टिप म्हणजे या साड्या स्टोअर करून ठेवताना शक्यतो छान अशा थंड जागी किंवा जिथं खूप जास्त डायरेक्ट ऊन लागणार नाहीये अशा जागी स्टोअर करून ठेवायचे. किंवा तुम्ही जर एखाद्या ट्रंकमध्ये किंवा कपाटात वगैरे स्टोअर करून ठेवताय तर ते ऍटलिस्ट बरेचदा उघडलं गेलं पाहिजे किंवा आठवड्यातनं 2-3दा तरी उघडलं गेलं पाहिजे, म्हणजे हवा खेळती राहील त्याच्यामध्ये आणि साड्यांना पण थोडीशी का होईना हवा लागेल. त्यांना जे श्वास घेण्यासाठी, कपडे पण श्वास घेतात माहिती का, कपड्यांना पण थोडंसं जर हवा वगैरे लागली तरच ते व्यवस्थित राहतात. सो शक्यतो त्यांना तसंच ठेवायचं. खूप जास्त सनलाईटमध्ये वगैरे या साड्या ठेवल्या तर त्यांचा कलर जाणं, पांढरे पॅच उमटणं साडीवर किंवा त्यांची जी डिझाईन आहे गोल्डन वगैरे बॉर्डर आहे ती काळी पडणं या गोष्टी होऊ शकतात. या गोष्टी शक्यतो टाळायच्या. तसेच या साड्या स्टोअर करताना त्याच्यामध्ये कंपल्सरी नेप्थॅलिन बॉल्स म्हणजे आपल्या ज्या डांबर गोळ्या असतात त्या डांबर गोळ्या ठेवायच्या. ती पण डायरेक्टली ठेवायची नाही, एखाद्या कपड्यामध्ये गुंडाळून किंवा आपले जे छोटे झिपलॉकचे बॅग मिळतात त्याच्यामध्ये ती डांबर गोळी टाकायची आणि त्याला छोटे छोटे असे सुईनी किंवा पिन्नी वेच पडायचे आणि त्याच्यामध्ये ती डांबर गोळी ठेवायची. किंवा तुम्ही आपलं जे नीमचं मिळतं ना लिंबाचा पाला, तसा पाला पण ठेवू शकता, त्याच्याने पण या साड्या अगदी व्यवस्थित राहतात. त्याच्यामध्ये फंगल ग्रोथ वगैरे होणं किंवा चिरणं, पिसकणं या गोष्टी टाळता येऊ शकतात. सो असा लिंबाचा वाळलेला पाला पण तुम्ही चुरा करून एखाद्या झिपलॉकच्या बॅगमध्ये ठेवू शकता. परत त्याला सेमच त्याला वेज पाडायची आणि तशी एखादी बॅग साड्यांच्या मध्ये ठेवायची, त्याच्यामुळे साड्या अगदी व्यवस्थित राहतात आणि त्यांना वास पण चांगला येतो. आणि लास्ट म्हणजे अशा साड्यांवर परफ्यूम मारणं किंवा खूप असे डार्क डिओ मारणं पहिल्यांदा टाळायचं. या साड्यांना तसे डाग पडू शकतात. बरेचदा सिल्क वगैरे अगदी नाजूक असतात त्यांचे दोरे. हे जे रेशीम किंवा या साड्या हातमागावर जर तयार केलेल्या तुम्ही घेतल्या तर अगदी नाजूक असतात, त्याच्यामुळे त्यांच्यावर हार्श असे परफ्यूमचे डिओचे डाग लगेचच पडतात आणि ते क्लीन करणं अवघड जातं. त्याच्यामुळे शक्यतो यांच्यावर परफ्यूम मारायचे नाही. परफ्यूम जर तुम्हाला यूज करायचा असेल तर एकतर तुम्ही डिओ यूज करू शकता, म्हणजे बॉडी स्प्रे यूज करू शकता, किंवा जर आपला नेहमीचा परफ्यूम लावायचा असेल तर तो साडीवर मारण्याच्या ऐवजी वरतून एखादं कापड घ्यायचं, अगदी झिरझिरीत कापड घेऊन त्याच्यावर मारायचं, म्हणजे डायरेक्टली त्याचे परफ्यूमचे जे शिंतोडे आहेत ते साडीवर उडणार नाहीत आणि त्याचा डाग पडणार नाही. सो या जर छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या ना तर तुम्ही तुमच्या भारीच्या अगदी सुंदर अशा तुमच्या अगदी प्रेमाने जपून ठेवलेल्या सिल्क साड्या अगदी व्यवस्थित ठेवू शकता. tips कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. सोबतच तुम्हाला आणखीन जर एखादा उपाय माहिती असेल किंवा साडीला छान वास यायसाठी तुम्ही काही वेगळं काही खास करत असाल तर ते पण कमेंट करून सांगा, ते पण आपण तुमच्या कमेंटला छान असं पिन करूया. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. Thank you.